नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासंदर्भात शासन निर्णय जाहीर करून सुद्धा, त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झालेले नाही. अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला हे कळतं की सर, आमच्या बँकेमध्ये पैसे जमा होत नाही, या जिल्ह्याचे या तालुक्याचे पैसे कधी येणार, त्याचबरोबर आमची डी बी टी ॲक्टिव्ह आहे किंवा आम्ही सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत, आम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचे पैसे आमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. आपण सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक वेळा नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील असं सांगितलेलं आहे आणि या संदर्भात अनेक यूट्यूबच्या व्हिडिओंच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वेळोवेळी अपडेट दिलेली आहे. परंतु मित्रांनो, आपल्या सो-, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्याचबरोबर आपण जे व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओच्या, अ, ज्या कमेंट्स बॉक्स असतात त्यामध्ये अनेक शेतकरी आपल्याला कमेंट्स लिहून पाठवतात की सर, आमचे पैसे आमच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत. तर नेमकं कारण काय असेल? तर या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये का जमा होत नाहीत, नेमकं कारण काय आहे आणि आपण त्यावरती काय केलं पाहिजे, नेमकं रिझन काय आहे, हे आपण ऑनलाईन पद्धतीने सुद्धा चेक करू शकतो. हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, रजिस्ट्रेशन नंबर, त्याचबरोबर आधार रजिस्टर मोबाईल नंबर. या दोघांपैकी तुम्हाला एक ऑप्शन निवडून या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर हा ऑप्शन अतिशय सोपा आहे, तर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी खाली कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा जसा दिलेला आहे तसा कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि खाली एक ऑप्शन दिला आहे बघा, गेट आधार ओ टी पी. या गेट आधार ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती, म्हणजे आपण जो मोबाईल नंबर टाकला आहे त्यावरती एक ओ टी पी जातो. हा ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी O T P has been send the Aadhaar registration mobile number असा एक मेसेज येतो. तर यावरती तुम्हाला काय करायचं आहे, ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती जो ओ टी पी येतो हा ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर या ठिकाणी गेट डेटा म्हणून एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी एक मेसेज येतो की O T P verify successful. या ओ टी पी व्हेरीफाय सक्सेसफुलवरती सुद्धा तुम्हाला ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे आणि या पेजमध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहता येणार आहे. तुमचं नाव, तुमचं गाव किंवा तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता कधी आलेला आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. त्याचबरोबर याची पी डी एफ फाईलसुद्धा तुम्हाला सेव्ह करता येणार आहे. आणि खाली तुम्हाला जो हप्ता, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता हे कधी आणि कोणत्या बँकेत जमा झालेले आहेत या संदर्भात या संदर्भात तारीख, त्याचबरोबर कोणत्या वेळेत तुम्हाला हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आणि या ठिकाणी दोन ऑप्शन अतिशय महत्त्वाचे तुम्हाला दिसेल. ट्रान्झॅक्शन फेल्ड रिझन म्हणजे तुम्हाला आता या केसमध्ये सर्व हप्ते या लाभार्थ्याला मिळालेले आहेत, परंतु तुमचं स्टेटस मात्र वेगळा असू शकतो. मग त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन रिझन काय आहे, ट्रान्झॅक्शन फेल्ड रिझन नेमकं काय आहे, तर ते तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. त्याचबरोबर खाली एक ऑप्शन दिसतो तुम्हाला F T O pending reason. आता एफ टी ओ पेंडिंग रिझनचा अर्थ असा, फंड ट्रान्सफर ऑर्डर हे याचं लॉंग फॉर्म आहे. म्हणजे हे जे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून हे पैसे दिले जातात याची ऑर्डर दिलेली आहे किंवा नाही, म्हणजे तुमच्या नावाने हे पैसे तिकडनं ट्रान्सफर झाले आहेत किंवा नाही याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचे पैसे कोणत्या कारणामुळे फेल झालेले आहेत, तुमच्या ट्रान्झॅक्शनचा कारण आहे का किंवा एफ टी ओचा कारण आहे का, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने चेक करता येणार आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर नक्कीच तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये गेल्यानंतर या संदर्भात विचारणा करता येणार आहे आणि या संदर्भात विचारणा केल्यानंतर संबंधित अधिकारी वरच्या लेवलला तुमची तक्रार किंवा तुमची जी अडचण आहे ही पाठवू शकतो आणि तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे नमो शेतकरी योजनेचे पैसे का जमा झालेले नाहीत, नेमकं कोणत्या स्टेजला तुमचे हे पैसे अडलेले आहेत, राज्य सरकारने केंद्र सरकारने नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा आदेश देऊन सुद्धा हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये अद्याप का जमा झालेले नाहीत याचं संपूर्ण माहिती या पद्धतीने आपल्याला चेक करता येणार आहे. आणि जर समजा तुम्हाला हे पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि आपण जे ऑनलाईन पद्धतीने स्टेटस चेक करायचं सांगितलं त्या स्टेटसचा फोटो त्यांना दाखवायचा आहे आणि त्यांच्यामध्ये डी बी टी ऑन बोर्डिंग कशा पद्धतीने स्टेटस दिसतंय, म्हणजे आपल्या वेबसाईटवरती कशा पद्धतीने दिसतं आणि त्यांच्या ॲडमिन लॉगिंग पेमेंट पॅनलवरती कशा पद्धतीने दिसतंय, तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्याला त्यांना विचारायचं आहे की सर आम्हाला पी एम किसान योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, मग नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा का झालेले नाहीत? कारण मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे पैसे जमा होतात त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होतात. मग नमो शेतकरी योजनेचे पैसे तुम्हाला का जमा झालेले नाहीत हे प्रत्यक्षात आपल्याला त्या अधिकाऱ्याला जाऊन भेटलं पाहिजे. कारण मित्रांनो राज्य सरकार ज्यावेळेस एखादी योजना सुरू करते तर त्या योजना सुरू केल्यानंतर संबंधित तहसील कार्यालयामध्ये एक समिती स्थापन केली जाते, कारण त्या समितीच्या माध्यमातून ती योजना घरोघरी पोहोचली पाहिजे, त्यावरती पूर्णपणे वर्चस्व किंवा त्या त्याच्यावरती देखरेख करण्याचं काम त्या समितीचं असतं. कोणता फॉर्म ॲक्सेप्ट करावा, कोणता फॉर्म रिजेक्ट करावा, किंवा जर समजा काही टेक्निकल बाबी असतील त्यासुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या संदर्भात काही चुका झाल्या असतील तर त्यांना समजावून सांगणे, या संदर्भात राज्य सरकारकडून पेमेंट बेसवरती समिती स्थापन केली जाते आणि त्यांना त्या संदर्भात कामं किंवा अधिकार दिले जातात. परंतु मित्रांनो आपण काय करतोय, फक्त मेसेज करतोय किंवा याला त्याला विचारतोय की आमचे पैसे आलेले नाही आलेले नाही. तर मी सांगितल्या पद्धतीने ऑनलाईन चेक करायचं आहे आणि तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे, संबंधित अधिकाऱ्याला भेटायचं आहे आणि ठामपणे विचारायचं आहे की सर आम्हाला पी एम किसान योजनेचे पैसे आलेले आहेत, नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी येतील.
हे आम्हाला क्लिअर लेखी स्वरूपात द्या. कारण मित्रांनो, आपण जर आपल्या योजनेसाठी भांडलं नाही तर सरकारच्या माध्यमातून संबंधित पैसा हा वेगळ्या कामासाठी वापरला जातो, हे सर्रास सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुमचे पैसे वेगळ्या कामाला वापरू जाऊ नये यासाठी तुम्ही ॲक्टिव्ह झालं पाहिजे, तहसील ऑफिसला गेलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे पैसे का येत नाही, कशा पद्धतीने आपण पैसे येत नाही हे चेक करू शकतो. आणि जर समजा पैसे येत नाही, काही जर एरर असेल, ट्रान्झॅक्शन फेल असेल तर त्यावरती आपण काय केलं पाहिजे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.